नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एकदम बढिया रेसिपी घेऊन आलेली आहे, आलू वांग्याची रस्सा भाजी. विदर्भामध्ये सण समारंभ असो, पाहुणचार असो किंवा पंक्तीचं जेवण असो, ही आलू वांग्याची रस्सा भाजी हमखास केली जाते. आज तीच विदर्भ स्पेशल झणझणीत आलू वांग्याची रस्सा भाजी आपण बनवणार आहोत. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चार गावरान हिरवी वांगी घेतलेली आहे आणि एक मोठा आलू घेतलेला आहे. आता ही वांगी कट करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. वांगी लवकर काळी पडतात म्हणून पाण्यामध्ये मीठ टाकून कट करून ठेवायची, म्हणजे वांगी काळी पडणार नाही. आता ही वांगी कट करून घेऊ. सर्वात आधी वांग्याचं टोक कट करून घ्यायचं, नंतर वांग्याच्या मधोमध दोन भाग करायचे आणि जाडच वांग्याचे तुकडे कट करून घ्यायचे. वांगी लवकर शिजतात त्यामुळे ती खूप बारीकही कट करून घ्यायची नाही. तुम्ही इथे बघू शकता मी वांगी क काचोरीसोबतच कट करून घेतलेली आहे. तुम्ही काचोरीचा भाग वेगळाही कट करून घेऊ शकता. आमच्याकडे ह्या वांग्याच्या वरच्या भागाला काचोरी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. वांगी घेताना खूप मोठ्या साईजची घेऊ नका, एकतर ती जठ्ठर असतात आणि त्याची चवही कडसर लागते. आलूच्या वरचे साल काढून घेतलेले आहे, त्याचे मी पातळ तुकडे करून घेणार आहे. आलू शिजायला वेळ लागतो त्यामुळे पातळच कट करून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता मी आलू वांगे कट करून घेतलेले आहे. आता भाजीला फोडणीसाठी काय काय घेतलं आहे ते बघूया. इथं मी किसलेला खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. कोथिंबीरीच्या काळ्या, कोथिंबीरीच्या काळ्याऐवजी तुम्ही कोथिंबीर टाकली तरीही चालेल. लसणाच्या पाकळ्या, अद्रकचे तुकडे, बारीक चिरून घेतलेला मोठा कांदा, एक टमाटर. कांदा आणि टमाटर भाजीला फोडणीसाठी वापरणार आहोत. आता वाटण तयार करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं घेतलंय, नंतर कोथिंबीरीच्या काळ्या, लसूण आणि अद्रक टाकलंय. त्यामध्ये लागेल तसं पाणी टाकायचं आणि बारीक वाटण तयार करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता मी बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल घेतलंय. विदर्भ स्पेशल तर्रीवाली झणझणीत भाजी करणार आहोत तर तेलाचं प्रमाण जास्तच घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं छान फुललं की दोन तेजपत्त्याची पाने टाकायची. नंतर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, परतून घ्यायचा. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा बघा सोनेरी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक करून घेतलेलं वाटण टाकायचं, परतून घ्यायचं.
खोबरं तर भाजूनच घेतलेलं होतं, पण अद्रक आणि लसूण असंच घातलेलं आहे, तर लसणाचा उग्र वास जाईपर्यंत परतून घेणार आहोत. हे बघा, वाटण छान परतून झालेलं आहे. वाटणाचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि तेलसुद्धा वेगळं झालेलं आहे. आता यामध्ये टमाटर टाकायचं. टमाटर हलकं नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं. टमाटर बघा छान शिजलेला आहे. आता यामध्ये पावडर मसाले टाकायचे आहे. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर. इथे बघा मी दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे. विदर्भातली भाजी करतोय तर ती झणझणीत तर पाहिजेच ना. तुम्ही मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार टाका. नंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकलाय. हे पावडर मसाले मिक्स करून घ्यायचे. नंतर यामध्ये मी वाटणाचं पाणी घातलेलं आहे. दोन तीन मिनटं मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा. नंतर यामध्ये कट करून घेतलेली आलू वांगी टाकायची, मिक्स करून घ्यायची. नंतर इथे मी थोडीशी कस्तुरी मेथी चोळून घातलेली आहे. आचारीसुद्धा आलू वांग्याच्या भाजीमध्ये कस्तुरी मेथी भरपूर प्रमाणात वापरतात. कस्तुरी मेथीमुळे भाजीला चव छान येते. कस्तुरी मेथी मिक्स करून घ्यायची आणि कव्हर करून पाणी न घालता पाच मिनटं भाजी मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर बघा भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी इथे दीड ग्लास थंडच पाणी टाकलेलं आहे. पाणी मिक्स करून घ्यायचं. इथे बघा तुम्हाला रस्सा खूप पातळ वाटत असेल पण भाजी शिजायला एवढं पाणी लागणारच आहे. आणि नंतर जसजशी भाजी शिजेल रस्सा घट्टच होऊ लागेल. आता याला कव्हर करून वीस मिनिटं मध्यम गॅसवर शिजवून घेणार आहोत. भाजी शिजवून घेताना अधामधामध्ये फिरवत राहायचं. वीस मिनिटानंतर बघा भाजी शिजलेली आहे. वांगी तर लवकरच शिजतात पण आलूला शिजायला वेळ लागतो. तुम्हाला एक आलू कट करून दाखवते. बघा आलू मस्त शिजलेला आहे. आता वरनं भरपूर सारी हिरवी कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्यायची. भाजीचा रस्सा बघा खूप घट्टही झालेला नाही आणि खूप पातळही झालेला नाही. भाजीला तर्रीसुद्धा बघा किती मस्त आलेली आहे. आलू वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. विदर्भामध्ये ही भाजी रोडग्यासोबत खाल्ली जाते, कुठे कुठे त्याला पानगेही म्हणतात. ही भाजी चवीला इतकी भन्नाट लागते की तुम्ही एका पोळीऐवजी दोन पोळ्या जास्तच खाल. तुम्ही सुद्धा ही आलू वांग्याची भाजी नक्की बनवून बघा. तुमच्याकडे ही भाजी कशासोबत खाल्ली जाते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच विदर्भ स्पेशल रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.